ग्रुप वाईज बसा, म्हणजे ऍडजस्ट करता येतं.
काका कुठे चाललात?
आणि क्रुझरचा पण नंबर लक्षात ठेवायचा, कोणत्या क्रुझर मध्ये बसला, येताना त्याच क्रुझर मध्ये बसायचं परत. आणि रिक्षामध्ये जेव्हा आपण बसाल त्या रिक्षाचा नंबर लक्षात ठेवायचा आणि रिक्षावाल्याचा नंबर घ्यायचा. जेंट्स कोण असेल त्यांनी नंबर घ्या, एखाद्या याच्यामध्ये जेंट्स नसेल तर कुठल्या तरी लेडीजचा नंबर घ्या आणि तीच रिक्षा तुम्हाला गाणगापूरमध्ये सर्वत्र फिरवणार आहे. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की.
आपण इथं गाणगापूर गावामध्ये आलेलो आहे. इथं आपलं मंदिर आहे, पादुका मंदिर जे मेन आहे ते इथे आहे. आणि आता आपण रिक्षाने इथून जाणार आहे. रिक्षा पुढे लाईनीत लागलेल्या आहेत आणि त्या रिक्षाला नंबर लागलेले आहेत आणि ज्या नंबरमध्ये तुम्ही त्या रिक्षात बसणार तेच रिक्षा आपल्याला 3 ते 4 ठिकाणी घेऊन जाणार. पहिलं संगम, संगमावरच्या काही गोष्टी काका दादा सांगतीलच तुम्हाला. संगम, कल्लेश्वर आणि शेवटी पादुका मंदिरात सोडणार. तिथं आपला रिक्षाचा प्रवास संपतोय. आता पूर्ण गाणगापूरची माहिती आपण या गाणगापूर मधलेच दादा आहेत त्यांच्या तोंडून आपण ऐकूया सर्वांनी, आणि सगळ्यांनी ऐकून घ्या शांततेत. बोला.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
आधी पहिला संगमला जायचं, त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगमला तर भीमा आणि अमरच्या भागीरथी. तुम्हाला दोन नद्या दिसते, तुम्हाला भीमा अमर दिसते, भागीरथी गुप्त आहे. हा सर्वांनी हातपाय धुवायचा. हातपाय त्यांचं वरती आल्यानंतर औदुंबरचा झाड आहे. औदुंबरचा झाड मला तर दत्ता महाराजांनी 23 वर्ष अनुष्ठान केलेलं तिकडे लोक आणि गुरुचरित्र वाचते पाहणं. आणि एकमुखी दत्त महाराजांचं मंदिर, नरसिंह सरस्वती मंदिर. येताना भस्माचा डोंगर, त्याला म्हणते भक्तिस्थान.
दुसरा स्थान कल्लेश्वर. कल्लेश्वर म्हणलं तर स्वयंभू शनी महादेवाचे मंदिर, पंचमुखी गणपती, त्याला मुक्तीस्थान. कर्मस्थान. कर्मस्थान म्हणजे दत्ता महाराजांचं पादुकाचं मठ, निर्गुण मठ म्हणतात. भक्तिस्थान, कर्मस्थान, मुक्तिस्थान हे गाणगापूरमध्ये तीन ठिकाणी दर्शन आहे महाराजांचं. आधी तुम्हाला संगमाला घेऊन जातो. संगम घेतो, हातपाय धुतो, औदुंबर आणि दत्ता सर्व करून पहिल्या ठिकाणी. दुसरं आपलं कल्लेश्वर, सेकंडला कल्लेश्वराचं स्वयंभू शनी महादेवाचे मंदिर आणि पंचमुखी गणपती, त्याला करून इथं मंदिर पण आणून सोडतो तुम्हाला. तेवढाच विनंती.
भस्माचा डोंगर पण घेणार.
हा, भस्माचा डोंगर येतानाच रस्त्यावरच आहे.
हा. आणि मंदिराजवळ सोडलं, निर्गुण मठ मंदिराजवळ सोडलं तर तिथं जाऊन आतमध्ये सर्वांनी दर्शन घ्यायचंय.
इथं पुढेच 5 मिनिट, हा.
12च्या वेळेस आरती तिथं चालू होते आणि ते दर्शन झाल्यानंतर आपले स्वयंसेवक तुम्हाला सांगतील महाप्रसाद कुठे आहे. तिथं जाऊन महाप्रसाद सर्वांनी घ्यायचे. सर्वांनी टोपी फक्त घाला. टोपी घातली, टोपीचा फायदा एवढा आहे की आम्हाला समजतं, की आम्हाला सगळ्यांना समजतं की हे आपलीच माणसं आहेत.
टोपी घाला म्हणजे सर्वांना समजेल.
हे लक्षात घ्या. त्यामुळे टोपी फक्त तुमच्याकडे घाला, कोणी कुठं चुकणार नाही. ही दक्षता घ्या सर्वांनी.
अजून एक विनंती आहे माझ्याकडे.
त्यानंतर महाप्रसाद जिथं आहे तिथं सर्वांनी महाप्रसाद घ्या.
सर्वांनी एकत्र जायचं, एकत्र यायचं. हा, पाठीमागे करायचं असं पुढे एकत्र, सर्वांनी एकत्र यायचं, एकत्र यायचं.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
चराचराला व्यापून उरले, चराचराला व्यापून उरले, तुझी नाम गाथा. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा. गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
प्रभु पाप विमोचन, दर्शन से प्रभु पाप विमोचन, शरणागत के भव बंध मोचन, शरणागत के भव बंध मोचन. दत्त स्वरूपा आओ, प्रेम स्वरूपा आओ, दत्ता आओ आओ दत्ता आओ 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 दत्ता आओ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म दत्त स्वरूप श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन सुंदर. वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत, महिमा तव गाता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा. गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
मी सोपानाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून माता. खेडी खेडी गावी तुम्ही अवतरलासी, तुम्ही अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तुम्ही फिरसी. भक्तवत्सल करा तुम्ही एक होती, तुम्ही एक होती. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माता.
काखे झोळी श्वान सोबती, काखे झोळी श्वान सोबती, जटाभार शिरी अंगी विभूती, जटाभार शिरी अंगी विभूती, शंख चक्र शूळ गदाधारी श्री, शंख चक्र शूळ गदाधारी श्री, देवा अवधूता वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा, गुरुनाथा गुरुनाथा दत्त गुरुनाथा.
काहीतरी बोला ना.
तर मित्रांनो, गाणगापूरचं आणि सगळं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता शेवटच्या स्थानाला म्हणजे तुळजापूरला आलो आहे आणि सगळे आता पुढे गेलेले आहेत, आम्ही मागे राहिलेलो, सगळ्यांना पुढे घेऊन चाललो आहे दर्शनासाठी. तर बघूया आता, गर्दी तर आहे आज रविवार असल्यामुळे, तर बघूया किती टाईम लागतोय आणि दर्शन कसं होतं.
स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. सद्गुरु तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
सद्गुरु तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
गुरुराया तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
राया, तू माय मी लेकरू, कसा तुला विसरू.
सत्संगाचा सुगंध राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
आनंदाचा आनंद राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
त्रिभुवन तारक आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
सुखकारक हा आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
शांती जेथे तेथे राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
ती भाव तेथे राम,
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या 3 बस इथं लागलेल्या आहेत आणि एक फक्त बस तिथं लागली. प्रथम म्हणजे सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आपण जे सगळ्यांना सांगितलं होतं लकी ड्रॉ, त्याची सुरुवात करतो. बस नंबर 1.
मालू ठाकूर.
या या, आता तरी स्पीड दाखवा. या या.
स्वामी समर्थ महाराज. गाडी क्रमांक 2.
वैजयंती विचारे.
वैजयंती विचारे आहेत का इथं?
हो ताई या.
श्री स्वामी
शारदा पाटील. शारदा पाटील.
कोण आहे? आहेत की नाही?
3 नंबर.
वर करा, वर करा.
पुण्याईने तिला लाभली, पुण्याईने तिला लाभली जन्माची सार्थता. वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.